नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. मराठवाड्यातील त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील एक पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्र असलेला श्री सौताडा या ठिकाणी मी आता आलेलो आहे. आणि आता पहा मित्रांनो, आषाढ महिना चालला आहे. गेल्या वर्षी तर तसा दुष्काळ होता, पण या वर्षी जूनपासूनच वरुण राजाची एक चांगल्या प्रकारे दृष्टी महाराष्ट्रावर पडलेली आहे. वरुण राजा बरसतोय आणि त्यामुळे या सौताड्यातला पूर्ण परिसर आपण पाहू शकता. माझ्या बाजूला एक लहानसा वॉटरफॉल आहे आणि या ठिकाणी असलेला मुख्य वॉटरफॉल, त्याचप्रमाणे रामेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपणाला दर्शन घ्यायचं आहे. तर अगदी सुरुवातीला आपण माझ्याबरोबरचा हा अतिशय सुंदर नटलेला निसर्ग पहा. बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र रामेश्वर किंवा सौताडा वॉटरफॉल या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आणि हे जे सौताडा ठिकाण आहे, बीड अहमदनगर हायवेवर जामखेडच्या जवळ सौताडा गाव आहे आणि सौताडा गावापासून एक पश्चिमेला 2 किलोमीटरवर हे स्थान आहे. मित्रांनो, हा जो सौताड्याचा वॉटरफॉल आहे किंवा महादेवाचं मंदिर आहे ते एका दरीमध्ये आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता आपण दरी आणि बाजूस मंदिर बी आपल्याला दिसतंय. आणि हे मंदिराकडे जाण्यासाठी किंवा वॉटरफॉलकडे जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. जवळपास 600च्या आसपास पायऱ्या आहेत, त्या उतरून खाली जावं लागतं. चला एकदा उतरायला आपण सुरुवात करूयात.
हर हर महादेव, हर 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 हर.
मित्रांनो, जवळपास निम्म्या पायऱ्या मी आता उतरून खाली आलेलो आहे आणि दुपारचा 1 वाजला आहे. तरीसुद्धा पहा या ठिकाणी अतिशय दाट झाडे आहे, त्याच्यामुळं एक संध्याकाळी 6ला ज्याप्रमाणे काळोख तयार झालेला असतो तसा काळोख आपल्याला दिसतोय पहा. आणि पायऱ्यासुद्धा अतिशय कठीण आहेत, परंतु सध्या पावसाचे दिवस आहेत आणि पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतोय, त्यामुळं वातावरणामध्ये एक गारवा आहे. त्यामुळे या पायऱ्या उतरताना असो किंवा चढताना असो जास्त त्रास जाणवत नाही. आणि यापुढे अजून 15 दिवसांनी श्रावण महिना लागल्याच्या नंतर मला तर असं वाटतंय की यापेक्षाही या ठिकाणचा जो पूर्ण निसर्ग आहे तो बहरून आलेला दिसेल.
आणि या ठिकाणी तसं पाहिलं तर श्रावणातला जो तिसरा सोमवार असतो त्या सोमवारी मोठी यात्रा भरते. लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी असलेल्या रामेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. काही माहिती घेत आहोत आणि आता पायऱ्या आपल्याला पुन्हा उतरायच्यात मुख्य धबधब्याकडं आणि महादेवाच्या मंदिराकडं आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, ॲक्च्युली आपण रामेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. पाठीमागचा एक बारका वॉटरफॉल तर आपण पाहिलाच असेल आणि या बाजूला मुख्य मंदिर आहे आणि माझ्या समोर अतिशय मोठ्या प्रमाणावर वॉटरफॉलमधून पाणी वाहिलेलं आपल्याला दिसते बघा. आणि पर्यटक आहेत ते सुद्धा या ठिकाणी वॉटरफॉलचा आनंद घेत आहेत, दर्शन घेत आहेत. तर बंधू भगिनींनो, आता आपण जे रामेश्वर महादेवाचं मुख्य मंदिर आहे माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता, त्या ठिकाणी जाऊन आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि या तीर्थस्थानाविषयी जे आख्यायिका आहे की श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाई या ठिकाणी ज्यावेळेस 14 वर्ष वनवास भोगत होते त्यावेळेस या ठिकाणावर आले होते आणि सीतामाईला तहान लागल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राने या ठिकाणी धनुष्यबाणाने पाणी त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं होतं. त्याच ठिकाणी वॉटरफॉल आहे, धबधबा आहे, तो बी आपल्याला पाहायचा आहे. आता माझ्या पाठीमागं जे मुख्य मंदिर आहे तो मंदिर आपण पाहू शकता आणि या ठिकाणचा सुंदर निसर्ग तर अगदी 5 मिनिटापासून व्हिडिओ सुरू झाल्यापासून आपण पाहतच आहात. चला, ज्या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्राने धनुष्यबाण मारला होता आणि त्या ठिकाणी जो वॉटरफॉल आहे की जो मराठवाड्यातला एक मोठा आणि प्रसिद्ध वॉटरफॉल आहे.